Shri Swami Samarth. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. स्वार्थी दुनियेत कोणीही कोणाचे नसते आणि न पारखता जोडलेले नाते हे कधीच टिकत नसते. न मागता वाट्याला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ लागते. चुकीच्या वेळी दिलेला होकार आणि योग्य ठिकाणी दिलेला नकार आयुष्य बदलून टाकते. कर्माचं फार वेगळं तत्व असतं, म्हणून कर्म करताना विचार करत जा, कारण ना कुणाचा आशीर्वाद वाया जातो ना कुणी दिलेला तळतळाट. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नका, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुख्य पृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का असं विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरीही हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ही ताकद तुमच्या हातात आहे. स्वतःची वाट स्वतः निवडा, कारण सध्या वाट दाखवणारे कमी आणि वाट लावणारे लोक अधिक आहेत. स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, मात्र स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला वेळ लागतो. नेतृत्व आणि कर्तृत्व कुणाकडून उसने मिळत नाही, ते स्वतःला निर्माण करावे लागते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. समाधान ही अंतःकरणाची सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तोच जगात सर्वात सुखी मनुष्य आहे. क्षमतेपेक्षा जास्त धावल्यावर दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायला देखील दमच लागतो. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजेच शिक्षण. उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात आणि खूप काही शिकून जातात. मी बोलाल तर एकट्याने काम करण्याची वेळ येईल आणि आपण बोलाल तर लोक आपलं समजून तुमच्यासाठी काम करतील.
एक चांगला शिक्षक यशाचे दार उघडून देऊ शकतो, मात्र त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावे लागते. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. जीवनात नाती तशी अनेक असतात, पण ती जपणारी लोक फार कमी असतात. काही नाते असतात रक्ताची तर काही हृदयाची, काही नाते असतात जन्मोजन्मीची तर काही काही क्षणापुरतीची. काही नाते असतात न तुटणारे, पण वेळ आलीच तर वाकणारे. काही नाते असतात लांबूनच आपली म्हणणारे, जवळ गेल्यावर मात्र दूर करणारे. काही नाते असतात पैशाने विकत घेता येणारे, तर काही प्रेमाने आपलेसे करणारे. काही नाते असतात न तोडता सुद्धा टिकणारे, तर काही जोडून सुद्धा तुटणारे. आपल्या सावलीपासून आपण शिकावे. कधी लहान तर कधी मोठे होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत सोबत, म्हणून प्रत्येक नात्याला हृदयातून जपावे. श्री स्वामी समर्थ.